नमस्कार, लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघ पाहू शकता बघा, नवीन निर्णय झालेला आहे, महिलांना लास्ट संधी आहे. बघा, महाराष्ट्रातील तमाम महिलांना या ठिकाणी, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना लास्ट संधी या ठिकाणी आहे. त्यासोबतच पुढे जर आपण पाहिलं तर बघा, नवीन अर्ज जे आहेत ते बंद झालेले आहेत आणि इन रिव्ह्यू आहे. मग काय करायचे त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. सर्वात अगोदर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लगेच व्हिडिओला पण लाईक करून टाका. तर बघा, महिलांना लास्ट संधी कशा पद्धतीने त्याची माहिती पाहूया. नवीन अर्ज बंद झाले त्याबाबतची काय माहिती ती पाहूया आणि इन रिव्ह्यूमध्ये तुमचा अर्ज आहे मग तुम्हाला काय करायला पाहिजे, कायशी माहिती आहे ती देखील आपण या ठिकाणी पाहूया. सुरुवात अगोदर महिलांना लास्ट संधी आहे त्यापासून आपण करूया. तर पाहू शकता बघा, सर्व लाडक्या बहिणी पाहू शकता, लाडक्या बहिणींना एकच संधी आहे. काय बातमी आहे बघा, राज्य शासनाच्या अर्धवट कागदपत्रे अथवा कागदपत्रे अस्पष्ट असल्याने अनेक महिलांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. त्यांना हे अर्ज दुरुस्त करण्यासाठी एकच संधी असणार आहे. ज्या मोबाईल क्रमांकावर अथवा शासनाने नियुक्त केलेल्या संस्थेतून हे अर्ज भरलेले आहेत त्यांच्याकडूनच या अर्जांची दुरुस्ती करावी लागणार आहे. बघा, ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरला आहे त्या ठिकाणाहून तुम्हाला अर्जाची दुरुस्ती करता येणार आहे. जर तुम्ही मोबाईलवरून भरला असेल तर तुम्हाला मोबाईलवर दुरुस्ती करता येईल. जर तुम्ही सेतू सुविधा केंद्रावरून भरला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन दुरुस्ती करता येईल. जर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडून भरला असेल तर तुम्हाला त्यांच्याकडे जाऊनच दुरुस्ती करता येईल. ही दुरुस्ती महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंतच करता येणार आहे. बघा, ही दुरुस्ती महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंतच करता येणार आहे. ज्यांना अर्ज रिजेक्ट झाल्याचे मेसेज मोबाईलवर आलेले आहेत त्यांनी तात्काळ कागदपत्रे अपलोड करावीत असे आवाहन महापालिकेच्या समाज विकास विभागाचे उपायुक्त नितीन उदास यांनी केलेले आहे. पुणे शहरातील अर्जाची जबाबदारी महापालिकेकडे आहे. त्यानुसार महापालिकेकडून पुणे शहरातील अर्ज ऑनलाईन भरण्यात येत आहेत. यात प्रामुख्याने शहराच्या जुन्या हद्दीचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर बघा, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती की लाडक्या बहिणींना आता शेवटची संधी, लास्ट संधी या ठिकाणी आहे. जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला शेवटची आणि लास्ट संधी आहे. त्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थितरित्या तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते जर तुम्ही अपलोड केले तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी पात्र होऊ शकतो, अन्यथा तुम्ही रिजेक्टच त्या ठिकाणी असू शकता. त्यामुळे शेवटची संधी आहे, तर डॉक्युमेंट्स व्यवस्थितरित्या अपलोड करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी पात्र होऊ शकतात. त्यानंतर पुढे बघा, नवीन अर्ज करणं बंद झालेलं आहे त्याबाबतची काय माहिती आहे. तर बघा, नवीन अर्ज करणं बंद झालेलं आहे त्याबाबतची माहिती अशा पद्धतीची, ज्यावेळेस आपण नारी शक्ती दूत, बघा नारी शक्ती दूत ॲपमध्ये जातो, नारी शक्ती दूत ॲपमध्ये गेल्यावर ज्यावेळेस आपण अर्ज करतो, अर्ज केल्यानंतर संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची माहिती पाहायला मिळते, नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड. त्यामुळे तुमचे नवीन जे काही फॉर्म आहेत ते बंद झालेले आहेत, नव्याने कोणालाही फॉर्म भरता आता येत नाही आहेत. त्याचं कारण म्हणजे असं आहे की तुमचे जे काही फॉर्म आहेत ते चेकिंग सुरू आहे, जे काही तुम्ही अर्ज केलेले आहेत ते चेकिंग सुरू आहे आणि त्यांची चेकिंग झाल्यानंतर तो जो काही डेटा आहे तो जर त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या काढला गेला, साईडला काढला गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे अर्ज करता येतील. किंवा मग सध्या तरी आपण पाहिलं तर एक कोटींपेक्षा जास्त अर्ज असल्यामुळे त्या ठिकाणी ते अर्ज चेकिंग केले जातील आणि त्यानंतर दोन तीन दिवसांमध्ये तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे हा अर्जासाठीचा तो त्या ठिकाणी सुरू होऊ शकतील. त्यानंतर पुढचं आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे इन रिव्ह्यूमध्ये अर्ज आहे तर मग काय करायचं आहे? बघा, इन रिव्ह्यूमध्ये ज्यांचा अर्ज आहे त्यांना काहीच करायचं नाही आहे, फक्त वाट पहा. तुमचे अर्ज देखील त्या ठिकाणी चेकिंगला गेलेले आहेत, लवकरच चेक होतील आणि तुम्हाला देखील मेसेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी माहिती मिळून जाईल की तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे किंवा रिजेक्ट झालेला आहे. आता बघा, रिजेक्ट झालेल्यांना देखील मेसेज येत आहेत. रिजेक्ट झालेल्या ज्या काही महिला आहेत त्यांना देखील मेसेजच्या माध्यमातून कळतं आहे आणि ज्यांचा मंजूर झाला आहे त्यांना देखील मेसेजच्या माध्यमातून कळतं आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात होती. संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. लगेचच आपण ह्या ठिकाणी सर्वांनी लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.